हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. फागणे ग्रामपंचायतची लाचखोर टोळीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलाय. धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने धडाकेबाज कारवाई केली. धुळे तालुक्यातील फागणे ग्रामपंचायतीतील लाचखोर टोळीला चार हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. या कारवाईमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या टोळीमध्ये फागण्याचे ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब नामदेव पाटील, सरपंचपती नगराज हिलाल पाटील, लिपिक किरण श्याम पाटील व रोजगार सेवक पितांबर शिवदास पाटील यांचा समावेश आहे. दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी ही कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदाराच्या घराचे अतिक्रमण नियमाकुल झाले असल्याने अतिक्रमणाची नोंद कमी होऊन अद्ययावत नमुना नंबर आठ घराचा उतारा मिळण्याकरिता त्यांनी वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील व सरपंचपती नगराज पाटील यांची ग्रामपंचायत कार्यालय फागणे येथे जाऊन भेट घेतली. तेव्हा त्यांनी तक्रारदाराच्या घराचा नमुना नंबर आठ वरील अतिक्रमण नियमाकुल झाल्याची नोंद करून अद्ययावत उतारा देण्यासाठी तक्रारदाराकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने धुळे एसीबीकडे तक्रार दिली. त्यानुसार दिनांक सोळा एसीबीच्या पथकाने पडताळणी केली असता सरपंचपती नागराज पाटील व रोजगार सेवक पितांबर पाटील यांनी तक्रारदार यांना ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांना चार हजार रुपये लाच देण्याकरिता प्रोत्साहन दिले. तसेच आज दिनांक अठरा रोजी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांनी तक्रारदाराकडे चार हजार रुपये लाचेची मागणी करीत लाचेची रक्कम लिपिक किरण पाटील यांच्या हस्ते स्वीकारल्याने चौघांना एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतलंय. चौघांविरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केले. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.